सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.
महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीचा उपवास जवळजवळ मला वाटतं बसणाऱ्यापैकी तर सर्वांना आहेच. तुमच्या चेहऱ्यावरून तर मला वाटायला आहे बऱ्याचशा लोकांचे उपवासाच्या दिवशी चेहरे सुकत आहेत, कारण त्यांना वेगवेगळ्या खाण्याची सवय असते आणि नेमकं उपवासाच्या दिवशी काय खात नाहीत. माझा एक मित्र तो उपवासाच्या दिवशी प्रसन्न असतो, कारण सकाळपासून चालू असतं, नाही कळलं तर भलता प्रसन्न असतो वेगवेगळे पदार्थ खाण्यामध्ये. नाहीच कोणता उपवास करता आला तर आमचे गुरुजी सांगायचे वर्षभरात 29 उपवास करावे लागतात. 12 महिन्याच्या 24 एकादशी दर 15 दिवसाला, म्हणजे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा. हे जे पहिले शुक्लाती आहेत, शुक्ल आणि वद्य, शुद्ध आणि वद्य, शुद्धातली देवाची वारी तर वद्यातली संतांची वारी आहे. म्हणून पहिली 15 दिवसाची एकादशी धरावी, दुसरी 15 दिवसाची एकादशी, अशा 12 महिन्यात 24 एकादशी कराव्यात. आणि आणखी 5 उपवासाचे जे करावे लागतात, त्याच्यामध्ये महाशिवरात्र जी आजची आहे, गोकुळाष्टमी, रामनवमी, नृसिंह जयंती आणि वामन जयंती. आपण महाशिवरात्र धरतो, गोकुळाष्टमी धरतो, आपण रामनवमी अर्धी धरतो, म्हणजे रामाचा जन्म झाला की आपण आपला जन्म करतो, नाही कळलं? लोक राम जन्म झाला की सोडून देतात. नृसिंह जयंती वामन जयंती लोकांना झालेलीच माहीत नसते. हे किमान 5 व्रत करावे लागतात, कारण नृसिंह भगवंताचा अवतार आज या खांबामध्ये नृसिंहाचा अवतार आहे. हे जे खांबा दिसतात ना, आजही या खांबात अवतार आहे. तुम्हाला मग आम्हाला का दिसत नाही, आम्हाला का दिसत नाही? आम्ही हिरण्यकश्यप की लात मारू, तुम्ही हिरण्यकश्यप होऊन त्याला लातही माराल. नृसिंह प्रगट होण्याकरता फक्त नृसिंह लागत नाही. गोस्वामी तुळशीदासांना विचारा, रामकथा तो सब कितनों ने लिखी, रामकथा तो कितनों ने लिखी, तुलसी दैशी मर्यादा कहा. रामकथा तो कितनों ने लिखी, तुलसी दैशी मर्यादा कहा. नृसिंह बसे प्रति खम्मन में, लेकिन काढन को भक्त प्रल्हाद कहा. त्याच्याकरता भक्त प्रल्हाद पाहिजे ना. नृसिंह घराघरात प्रगट होतील, हिरण्यकशिपू म्हणून प्रगटतो, पण त्याकरता भक्त प्रल्हाद कधीतरी जन्माला येतो. तो सर्वांकडे असतो का? नाही? एक सुंदर गीत आहे, ते काळी ऐकलं असेल कदाचित, कलियुग बैठा.
हाँ कलयुग बैठा मार कुंडली जाऊं तो मैं कहा जाऊं। कलयुग बैठा मार कुंडली जाऊं तो मैं कहा जाऊं। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं।
कलयुग बैठा मार कुंडली जाऊं तो मैं कहाँ जाऊं?
कलयुग बैठा मार अब हर घर में रावण बैठा, राम नहाता। अब हर घर में रावण बैठा,
उसे समझ
पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जाए. दशरथ कौशल्या जैसे माता पिता मिलते, राम सा पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जाए. पुत्र आज मेरे अबला अब हर घर में रावण बैठा,
इतने राम
अब हर घर में रावण बैठा, राम कहाँ से।
दशरथ कौशल्या जैसे माता पिता अब भी मिल जाए, परी राम सा पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जावे. अरे एखाद्या दिवस राजा दशरथ सारखा बाप मिळेल, कौशल्यासारखी आई मिळेल, पण 14 वर्षाचा वनवास आनंदाने भोगणार राम कसा जन्माला येईल? परी राम सा पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जावे. भरत लखन जैसे भाई को ढूंढ से अब कहाँ लाऊं, अब हर घर में रावण पैदा, इतने राम कहाँ से लाऊं. पुढे सांगू का? जिसे समझते हो तुम अपना, जडे खोदता आज वही. तुम्हाला उद्ध्वस्त करणारा बाहेरचा शत्रू नाही. जिसे समझते हो तुम अपना, जडे खोदता आज वही. रामायण की जैसी बातें लगती है सपना कोई. तब ती दासी एक मंथरा, अब हर घर घर पावू. तेव्हा एक मंथरा होती, आता घराघरात मंथरा झाली. अरे लक्ष्मण भरत कुठून आणता येतील, ज्यांचा त्याग संपूर्ण विश्वाने पाहिला. रावण सोपं आहे का? माझ्या पुढं कंसामध्ये रामायणाच्या टाकलं म्हणून एक प्रसंग सांगावा असा वाटला. एकदा जोरात टाळी वाजवता का?
रामायण शब्दाचा एकच अर्थ सांगतो तुम्हाला. रामायण शब्दाचा अर्थ फक्त त्याग. रामायण शब्दाचा अर्थ एवढाच होतो, त्याग. रामायणातलं कोणतंही पार्ट वरती घेतलं की त्याच्याकडे पाहायला मिळतो फक्त त्यागच. कोणतंही पार्ट तुम्ही फक्त नाव सांगा, त्या व्यक्तीने केलेलं मी त्याग सांगतो. म्हणून तर एक रामायणातला फार गोड प्रसंग आहे. जेव्हा प्रभू रामचंद्राने रावणाला शेवटचा बाण मारला, त्याचं दश अनन, दश म्हणजे 10, अनन म्हणजे मुख, ठीक आहे. अनन शब्दाचा अर्थ मुख असा होतो, म्हणून गज अनन, गज म्हणजे हत्ती, अनन म्हणजे मुख, गजानन. जसं चतुरानन, चतुर म्हणजे चार, अनन म्हणजे मुख, चतुरानन म्हणजे ब्रह्मदेव. अनन शब्दाचा अर्थ मुख असा होतो. मला या संकल्पना सांगायचं. जेव्हा दहावं शिर उडवलं, शिर आणि धड वेगळं झालं, त्या नवव्या शिराच्या टायमाला त्याचा एक प्रसंग सांगितला जातो. रावण मरण्याच्या काही सेकंद अगोदरचा तो प्रसंग आहे, प्रामाणिकपणे प्रसंग आहे. अगदी अर्धा मिनिटं घेतो सर्वांचा. दादा, तो रावण काय म्हटलं माहिती का? तो म्हणला, रामा मी तुझ्यापेक्षा प्रचंड मोठा आहे, तुला एक पत्नी सांभाळता आली नाही. रावण बोलतोय, मी 80,000 पत्नी सांभाळल्यात, एकीची तक्रार नाही. अहिल्या द्रुपदी तारा सीता मंदोदरी सता पंचकन्या स्मरित महापातक, हे तिचं चरित्र आहे. पातिव्रत्य तिचा सर्वात पहिला नंबर लागतो ते मंदोदरी माझी पत्नी. मला 14 चौकडे आयुष्य, 4,32,000 कलियुग, 8,64,000 द्वापारयुग, 12,96,000 त्रेतायुग, 17,28,000 कृतयुग, 43,20,000 गुणिले बरोबर रावण. एवढा प्रचंड तो शक्तिशाली होता ना आयुष्य होती. ब्रह्मदेवाचा पुत्र होता, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण त्याला संपूर्ण पाठ होते. तो एक एक स्वतःची महती सांगतो, रामा मी तुझ्यापेक्षा सर्व गुणात श्रेष्ठ आहे, 9ही ग्रह माझ्या दारामध्ये पाणी भरतायत. पण पुढचं वाक्य आहे का, तो काय म्हणतो माहिती का, रामा तुझ्यापेक्षा सर्वात मी मोठा आहे, पण विजय तुझा झाला आणि माझा पराजय झाला. याचं उत्तर मला माहिती आहे. तो काय म्हणतो, याचं उत्तर मला माहिती आहे, मी तुझ्यापेक्षा सर्व गुणांनी मोठा आहे. अरे माझ्या घरातलं मतदान किती माहिती का? 4 लाख. हो, आता रावणाच्या घरातलं मतदान मोजा, 80,000 पत्नी, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू. नाही कळलं? अहो 3 लाख 5 तर हेच झाले. <laughs> बिनविरोध खासदार होईल ना कोणत्याही पार्टीत गेला, कारण काय त्याला काय गरज आहे हो, 33 कोटी देवतेने ताब्यात घेतली होती. तो सांगतो मी सर्व गुण संपन्न आहे, पण तरी तुझ्यापेक्षा मोठा असताना माझा पराजय काय झाला याचं उत्तर मला पाहते. रामाने विचारलं, रावणा काय उत्तर आहे बरं? रावणाने उत्तर दिलं, सांगू का रामा? त्याचं एकच उत्तर आहे, माझा भाऊ माझ्यासोबत नव्हता आणि तुझा भाऊ तुला सोडून नव्हता.
सर्वांना आनंद वाटला, सर्वांनी तुमच्यासारख्या टाळ्या वाजवल्या, सर्वांना बरं वाटलं, काय उत्तर होतं. पण रामाला पटलं नाही, हे उत्तर रामाला पटलं नाही. आणि प्रभू रामचंद्राने सांगितलं, रावणा रॉंग, तू चुकीचं उत्तर दिलंस, हे त्याचं उत्तर नाहीये. माझा भाऊ माझ्यासोबत आणि तुझा भाऊ तुला सोडून आला, हे त्याचं उत्तरच नाहीये. मग काय उत्तर आहे त्याचं? खरं उत्तर हे, जेव्हा बिभीषण तुला येऊन बोलला होता की आपण सीता परत करू, त्या टायमाला तू सीतेकरता आणि राज्याकरता भावाला लात मारली. तू राज्याकरता भावाला लात मारली, मी माझ्या भावाकरता राज्याला लात मारली, हे त्याचं उत्तर आहे. तू राज्याकरता भावाला लात मारल्यास आणि मी माझ्या भावाकरता राज्याला लात मारली. हे त्यागाचं उत्तर आहे. जेव्हा त्याग केला जातो तेव्हा विजयश्री मिळत असते. विठ्ठल विठ्ठल. समर्पणाचं त्याग, समर्पण करावं लागतं कोणत्या घटनेचं डेडिकेशन, समर्पण करावं लागतं. सहज मिळत असतं का? महाराज पेटी वाजवत आहेत, महाराज पकवाज वाजवत आहेत, सिंक वाजवत आहेत, हे काय सहज हातातून बाहेर पडतं? त्याला गॉड गिफ्ट म्हणतात. ना गुणी गुन्हा व्यक्ती गुणी गुणेशु मत्सरी गुणीचे गुण लागेचे वरलो सर्वजन. हा का माऊलींच्या भाषेत बोलू, भूमीचे मार्दव सांगे कुंभाची लवलव नाना आचार गौरव सुकुली नाती. देव कोणालाही गुण देत नाही, देत नाही कोणालाही. आयुष्याचे आयुष्य जातं, सूर लागत नाही. अहो ह्या माईकवर सोडा, वक्तृत्व हा गुणी, विद्वत्ता वेगळा गुणी आणि वक्तृत्व वेगळा गुणी. लोक प्रचंड विद्वान बुद्धिवान असतील, माईक हातात, अहो चालू सोडा, बंद माईक हातात घेऊन बोलत नाहीत. वाक्य हा कॉन्सन्ट्रेट आहे का म्हणजे लवकर कळेल. माणसं चालू माईकवर बोलतात हे कौतुक नाही, ते बंद माईक जरी हातात आला तरी बोलायची हिंमत होत नाही. मी माझ्या एका पोराला विद्यार्थ्याला सांगितलं होतं, तू प्रॅक्टिस करताना माईक हातात घेऊन प्रॅक्टिस कर. माईक बंद हातात दिला तरी फक्त हातात माईक या शब्दाने त्याचा शब्द उमटत नव्हते. एकांतात बोलणं नाही. आता हे पोरं संस्थेत हे एकमेकाची अशी टिंगल करतात, एखादं चुकलं विकलं आणि एकमेकाला सांगतात. आमच्या संस्थेचे माझ्याकडे असे 150-175 पोरं होते, मी सांभाळे प्रचंड मोठे. ते पोरं आता मला भेटायला आले, त्यांना सांगितलं महाराज आम्हाला आमचे गुरुजी म्हणले त्यांना जाऊन भेटा. आता त्यांना जे पकवास शिकवतात त्यांना सांगितलं भेटायचं, म्हणून बरोबर छान छान चांगलं शिका, प्रॅक्टिस करा म्हटलं. संस्थेत मुलं त्यांना बोलतात, त्यांना प्रॅक्टिसला उभा केलं ना कीर्तनाला, आमच्या संस्थेच्या पोरला प्रॅक्टिसला उभा केलं, त्याचं कीर्तन झालं, दुसऱ्याने त्यांना नाव ठेवलं, म्हणजे चुकलं म्हणत. ज्या दिवशी मी उभा राहणार त्या दिवशी सर्वांना आग लावणार. हा काय एक पोरं भलती आग लावते. म्हणजे कोणीही उभा राहिलं की कुणाला सांगणार चल चुकलं तुझं रॉंग. ज्या दिवशी मी उभा राहणार त्याशी पेटवणार. आता पोरात पोरं बोलत होते, एक पोरगा माझ्यापेक्षा तो म्हणला बाबा एक वाक्य बोलायचं होतं. अरे म्हणलं बोल ना बाळा. तो म्हणला आपला जो गणेश आहे ना गणेश, तो कोणालाही असं बोलतो, कोणी कीर्तन केलं की त्यांना सांगतो बस पडलं तुझं कीर्तन, मी उभा राहणार, आग लावणार. असं आहे का? बरोबर. त्याला बोलव रे. म्हणलं गणेश इकडे पुढच्या रविवारी कीर्तन करतो. हो, तो हो आत्ता नाही बुवा, आपण उशिरा करणार. म्हणलं पुढच्या रविवारी तू कीर्तन करायचं. आता सांगितलं ऐकावं लागलं, राहिला उभा, घेतला अभंग. म्हणजे संस्थेत कीर्तन म्हणजे काय, त्याला असं कपडे बिपडे घालायचं काही गरज नाही, लुंग्या लावून कीर्तन असतं, टॉवेल लावून लुंग्या लावून बरमड्यावर उभे तिथं टाळ, ते प्रॅक्टिस असते ना. उभा राहिला, अभंग चाल झाली, डोळे झाकले, डोळेच उघडे ना. पोरं म्हणले काय करतो तुम्हाला चिंतन, तुम्हाला आता का? अरे शिवरात्र संपन्न, शिवरात्र संपल्यावर चिंतन असतं म्हणजे डोळे उघड, बोल म्हणला आता काहीतरी. तो म्हणला काय बोल म्हणला, बरं ठीक आहे बोलतो म्हणला. काय म्हणतात महाराज? हा हा काय तुकाराम महाराजचा नाद नाही करायचा? हा महाराज महाराज म्हणला. हा काय म्हणला? पोरं म्हणले काय चाललंय? तुम्हाला मदत बोलू नका, बोलतोय ना मी, मदत बोलू नका, विक्षेप करू नका. अरे सोपं असतं का वक्तृत्व? लाखात एखादा वक्ता जन्माला येतो. काय म्हटलंय? शतेषु जयतेषु हा सहस्रेषु पंडित हा वक्ता दशसहस्रेषु 10,000 एखादा वक्ता दाता भवती बाणवा. विद्वत्तन वक्तृत्व स्वतंत्र गुणित. माझा विषय आम्ही बोलता बोलता मी फक्त एवढ्या संबंधाने बोलत होतो. रामाने संपूर्ण त्यागाचा विषय, आपल्या आराध्य देवतेचा वर्णन करताना तुकोबाने गोड विषय सांगितले. मी महाशिवरात्री सांगता सांगता एक एक पर्व पुढे घेऊन जातो. नृसिंह जयंती सांगितली, नृसिंहाच्या संबंधाने पुढे आणखी थांबला गेलो. 24तातून ते 24 आणि 5 असे 29 उपवास करावेत. उपवासाच्या दिवशी आपल्या पोटात अन्न नसावं. खूपच भूक लागली तर फलाहार करावा, असं मी सांगालो, नाही कळलं. मी आता फराळ करून आलो, म्हणून ज्यांना मला खाऊ घातलं ते माझ्याकडे असे पाहायला लागले, बापरे यांना तर आम्हीच वाढलोय. मी हे पुढच्या एकादशीचं सांगायलो, महाशिवरात्रीचं सांगायलो. याकरता उभा होता कारण कथेची समृद्धी ह्या अवसानावरी जर बोलायचं असेल, ताकद अंगात असेल तर बोलता येईल ना. पोटात फक्त फळं गेली पाहिजेत. फळं का गेली पाहिजेत? मला वाटतं कोणाला बोललो मला माहित नाही, दुपारी कोणाचा फोन आला तेव्हा मी त्याला सांगितलं फळामध्ये फॉलिक नावाचं ॲसिड असतं. प्रत्येक फळामध्ये जे आपण वॉश करतो ना, वॉशरूम वॉश करण्याकरता ॲसिड असतं, तसं फळामध्ये एक ॲसिड असतं आणि ते ॲसिड फक्त एकच काम करतं, तुमची बॉडी जसं स्ट्रॉंग करतं तसं आतून ती बॉडी क्लीन करतं. गाडीची वॉशिंग सर्व्हिसिंग करतो ना आपण, बॉडीची सर्व्हिसिंग आतून कशी करणार? गंज आपल्याला वाटतं पोट दुखल्या नळी आत टाकावी असं साफ करून घ्यावं, नाही कळलं. लोकांना वाटतं असं प्रेशरनं सगळं आतडे जितडे साफ करावीत. आत पोटात जर गडबड झाली तर लोकांना असं वाटतं नळी टाकून असं सगळं प्रेशर धुवून काढावं बॉडी अख्खी क्लीन स्वच्छ, मन मोकळं झाल्यासारखं आहे की नाही? तुम्हाला आणखी माहिती करता सांगतो, म्हणजे खरं तो कीर्तन सांगण्याचा विषय नाही, पण कधी कधी सांगावं लागतो म्हणून सांगतो. मी खूप लोकांचे बंगले पाहिलेत, तर त्या बंगल्यामध्ये मला सर्वात मोठा दोष खूप लोकांच्या बंगल्यातला दिसलेला दोष सांगतो. तुमच्याकडे तो असेल तर उद्या सकाळी तो बदला. बंगला खूप मोठा, लाईटिंग खूप चांगली, खूप सर्व चांगलं, आणि त्या बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये एवढा बल.
नाही कळलं? संपूर्ण डोकं जिथं फ्रेश चालतं, नाही कळलं? माणसाला दिवसभराचा विचार जर सर्वात जास्त पहिला कुठं सुचत असतो तो टॉयलेटला गेल्याच्या नंतर, कारण पोटातला मैला जसा निसपावतो तसं तसं माइंड चालू लागतो. तिथं उजेड प्रकाश असला पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा घरातली सिस्टीम मला काही कळायला मार्ग नाही, काही घरात मला सांगावं लागलं मित्र कंपनीला. हां, कारण तिथं प्रसन्न, कारण त्या टायमाला यज्ञोपवीत जेव्हा धारण केलं असतं ना गळ्यातलं जानवं, जेव्हा ते काना लावलेलं असतं दोन वेळे टाकून, तेव्हा त्या कानाच्या मनाच्या आणि बुद्धीच्या काय विनय यज्ञोपवीत का संस्कार येतो तो मलविसर्जन मूत्रविसर्जन करताना कानात जानवं घालण्याचा काही रिझन असेल की नाही? तिथं वैज्ञानिक दृष्टिकोन आहे की त्याला जे धागा असतो तो कापसाचा धागा असतो आणि तो धागा माणसाच्या बॉडीतल्या संपूर्ण कानापासून मेंदूपासून संपूर्ण जेवढ्या नसा आहेत त्या संपूर्ण चेतना तो सकाळी देत असतो. जसं जसं मलविसर्जन होईल, मूत्र विसर्जन होईल, तसं तसं तुमचा मेंदू त्या टायमाला तुमच्या काहीतरी भावना ऍक्सेप्ट करत असतो, तुमच्या काहीतरी इमोशन क्रिएट करत असतो. आणि त्या टायमाला जर तुम्ही त्याला इंडिकेट नाही केलं, सूचना केल्या नाही, तर तो शांत बसून डेड होतो, मृत्यू पावतो काही सेकंदा करता तो. त्या वेळापुरतं त्याला संस्कार करावे लागतात. माझा विषय आणखी पुढे जाईल, फक्त कशा संबंधाने बोललो. फळं खाल्ली की बॉडी आतून क्लीन होते, क्लीन स्वच्छ होऊन जाते. आणि म्हणून एकादशीच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी दिवसभर फराळ करत असताना शक्यतो फलाहार करावा. उद्या प्रौदस सकाळची द्वादशी आपण सर्वजण सोडतच असताय. आणि त्या महाशिवरात्रीच्या महापर्वावरती आता शिवरात्रीची कथा तर मी त्या टीव्हीवरती सांगितली, आता तीही कार्यकर्त्यांशी चर्चा झाली की चंडभिल्लाची कथा जवळजवळ दरवर्षी आपण ती श्रवण करत आलो की चंडभिल्लांनी सहजपणे त्याने केलं काय, 500 पत्नी असताना सोमदत्त नावाचा राजा 498 त्याच्या जारकर्म करू लागल्या, 2 पतिव्रता निघाल्या, नंतर त्या हरणीच्या गर्भाला गेल्या, तो राजा हरिण झाला. आणि त्या हरणीची हरणाची शिकार करण्याकरता दिवसभराचा उपवास असणारा चंडभिल्ल तोही इंद्राच्या दरबारातला घंटा वाजवणारा दूत, पण शापित झाला, उशीर झाला, विलंब करिता विघ्न ओढवेल, आणि त्याला शापाने चंडभिल्ल व्हावं लागलं. आपल्या स्वतःची शिकार शोधत असताना आज काहीच दिवसभर दिसत नाही, पण मी उपाशीपोटी घर कसं जाऊ शकतो, मुलांना काय खाऊ घालणार, म्हणून तो ज्या झाडावरती बसला ते बिल्लाचं, हो बिलवदळ, इकडे बेल म्हणतात ना, बेल, बेलाचं झाड आहे, बिलवदळ बेलाचं झाड, त्या बेलाच्या झाडावरती बसला. जो जो समोर दिसेल तो आपल्याला दिसा म्हणून एक एक पान खाली तोडून टाकत होता. हातात घेतलेला पान खाली टाकत होता, पण हातातलं पान हे बिलवदळ हे त्याला माहित नव्हतं. आणि खाली ज्याच्यावरती पडतं ते भगवान शंकराचे पिंड आहे याचीही त्याला कल्पना नव्हती. तो फक्त काय झाला होता, आपल्या स्वतःच्या कामामध्ये अडथळा येणारा पान तोडत होता, त्याचा अडथळा तो सारत होता. पण ती भगवान शंकराला असं वाटत होतं, माझा कोणतरी भाविक आहे, कोणतरी भक्त आहे, कोणता तरी प्रचंड मोठा निष्ठावान भक्त आहे, ज्याने दिवसभराचा उपवास करून माझी साधना करतोय, सारखी माझी साधना करतोय.
तो प्रचंड भोळ्या मनाचा महादेव, त्याचं मन प्रसन्न होऊ लागलं, प्रसन्न होऊ लागलं. आणि जसं महिम्न सूत्र म्हटले, असदगिरी समस्या कज्जन सिंधू पात्रे तुरुतुरु त्याका लेखिनी पत्र पूर्वी लिखित इति गुरुत्वा शारदा सर्व कालम तदपि तव गुणानाम मेषपारम न याती. हा महिम्न सूत्राचा 32वा श्लोक आहे. आज सकाळी मी ते स्टेटसही ठेवलं मुद्दाम, त्याची लिंक, आणि मीही ऐकत बसलो होतो. कारण महिम्न दिवसात ऐकावं. जसं वारकऱ्याची संध्या असते हरिपाठ, वारकरी म्हणले की हरिपाठ दररोजचाच होतो, तसं संन्याशी परंपरेमध्ये दररोजचं महिम्न स्तोत्र गायल्याशिवाय अन्न प्राशन केलं जात नाही. विठ्ठला विठ्ठला. महिम्न पारमन परम विदोषी यद्य सदृशी असं त्याचे स्तोत्र केले जातात. हे की नाही? मी या संबंधाने बोलू लागलो. त्या भगवान शंकराने प्रसन्न झालं, कोण भक्त असावा ज्यांनी माझी उपाशी पोटी माझी साधना सुरू केली. असं पाहता पाहता लाखभर बेल त्याच्या अंगावरती पडली. या फांदीहून त्या फांदीवर जा, त्या फांदीवर इकडे झाड पाय, झाड मोकळं व्हायची वेळ आली, पण त्याचं ना फांदीवरती लक्ष ना बेलावरती, त्याचं कॉन्सन्ट्रेट होतं फक्त शिकारीवरती. शिकारी कोणती तरी सापडल्या जाईल. तोपर्यंत भगवान शंकर प्रसन्न झाले. पार्षदा सांगितलं जा आणि त्याला पाठवा आणि त्याला विचारा तुला काय हवंय. त्यात पहिले तर खोटंच वाटलं, अरे मला कशाला भेटायला, मी काय काम केलं? त्यानं सांगितलं तू भगवान शंकराची उपवासी पोटी सकाळपासून पोटात अन्न नाही आणि एवढ्या उपवासी तपाशी संपूर्ण रात्र जागून काढली, दिसत नाही म्हणून अख्खं, म्हणून रात्रभर ज्या शिवाची आराधना केली ती रात्र जागून काढली म्हणून तिला महाशिवरात्री. रात्री जो शब्द आहे का, ज्या ज्या शिवाच्या नावाने रात्र जागरण केला गेला ती रात्र म्हणजे महाशिवरात्र. आहे की नाही? रात्रभर त्याच्याच नामाचा जागर केला गेला. त्यांनी दिवसभर तर अन्न खाल्लंच नाही, पण रात्रभरही तो उपवासी होता. सकाळच्या प्रहरी त्याला येऊन दर्शन घडलं गेलं. त्याला विचारा तुला काय पाहिजे. आता काय माणसं आहे, देवही प्रसन्न झाला पण मागण्याचा अधिकार. राजा प्रसन्न झाला, चुन्यावरी घालवला, तंबाखूवरी घालवला, असं घडत ना कधी कधी. आमचे बाबा सांगायचे राजाचा रथ शेजारून चालला, शेतकरी शेतात नांगरत होता आणि राजा तिथं पाहून त्या राजाने सांगितलं आज प्रसन्न झालो, काहीतरी देवा कोणातरी. समोर एक व्यक्ती होता, ए बाबा इकडे, मी या राज्याचा राजा आहे. ओ राजा साहेब काय पाहिजे मागून घे. तुम्हाला सकाळपासून बेचैन झालो, तंबाखू सोबत पण चुनात नाही, नाही कळलं. नमुन्यावर गेला की नाही. अरे राजा प्रसन्न, आपण कोणाला काय मागतो, आपली रिक्वायरमेंट तशी असावी, आपल्या स्टेटस प्रमाणे तर मागावं, आपल्या लायकीप्रमाणे तर मागावं. आपली लायकी नसताना जास्त मागून कमी मागून ते आपल्या स्टेटसला शोभलं पाहिजे ना. कधी कधी आपल्या स्वतःचं स्टेटस पाहिलं की चेहरे एवढे सुंदर दिसतात आणि आपण ज्याला फॉलो करतो ते फॉलोअर्स पाहिले की डोकं हँग होतं. आभासी एफबीला इंस्टाला सगळे ते अंक आपण पाहायला भेटतं ना, आमचे एवढे फॉलोअर्स आहेत, एवढे फॉलोअर्स पाहायला होतात. आमचा एक मित्र आहे, आता गेल्या महिन्यात त्याचा ॲक्सिडेंट झाला, त्याला एफबीला 5000 लोक ॲड आहेत फेसबुकला. ॲक्सिडेंट झाला, पाय मोडला, तिघं जण हॉस्पिटलला होते, घरातले तिघं, ते एफबीला नव्हतेच, नाही कळलं. एफबीला जे 5000 होते ते तिथून म्हणत होते काळजी घे, तुला काय कसं विथ you.
You my heart, your my breath, तू माझं हृदय आहेस, तू माझं स्पंदन आहे, माझी धडकन आहे. काय काय शब्द होते महाराज. फक्त तिथून ऑनलाईन होतो, जिथून तिथून ऑनलाईन. काळजी करू नको, नुसतं मिस you नाही, विथ you, मी तुझ्यासोबत आहे लाईफ टाईम. ते भगवान शंकर मस्त येड्या, ती पाय मोडला त्याचा, पाय मोडला. आभासी जगत अशी जगू नका. आभासी जगत ज्या आईवडिलांनी कधी एफबीला फ्रेंड नव्हते त्या आईवडील सर्वात पहिले धावून आले. गुरुजी वैकुंठाशी ज्यांच्याकडे मी पखावं शिकलो आणि नंतर मी ज्यांच्याकडे विशारद केलं आळंदीमध्ये आमचे गुरुजी अशोकजी महाराज पांचाळ, ज्यांचा सर्वात पहिला विद्यार्थी मी आहे विशारद झालेला. गणेश ती मला गाडीत सांगत होता, आम्ही पांचाळ गुरुजीकडे शिकतो. मी म्हणलं अशोक भाऊ पांचाळ, हा भाऊ नाही गुरुजी. बरं म्हणून गुरुजी. साधना करावं लागतं ना, बोलावं लागतं. माझा विषय पुढे लांबेल. प्रसन्न राहा. भगवंताने प्रसन्न केलं, त्याने एकच सांगितलं, मला काहीच नको, मला फक्त प्राण्यांची भाषा कळावी. त्याचा परिणाम असा झाला, प्राण्यांची भाषा कळावी, त्याला प्राण्यांची भाषा कळू लागली. प्राण्यांना आपली भाषा कळते आणि आपल्यालाही प्राण्याची भाषा कळते. शेतकरी वर्गाला नवीन सांगायची गरज आहे का? आपल्या बैलाला भूक लागली, शेतकऱ्याला सांगावं लागतं. आणि त्यांच्या गाडी झुंपली, मानेवरती त्यांच्या जू टाकलं की बरोबर ते शेतातच जाऊन थांबणार. कासरा मोकळा सोडा, लहान लेकरू गाडीत बसवा, ते पळणार नाहीत, उड्या मारणार नाहीत, मारणार नाहीत, ते बरोबर तिथंच जाऊन थांबणार. काही तर एवढे हुशार बैल ते स्वतः जू काढून घेते. आवाज दिले की ते तिथं थांबणारच. छत्रपती शिवरायांची यशवंती नावाची घोरपडी आपल्या सर्वांना माहिती आहे. जेव्हा छत्रपती शिवरायांनी त्या यशवंतीला पकडलं, उंच भिरकावलं आपले तानाजीनं, त्या टायमाला ती गडपुर खाली आली कारण तिला मृत्यू दिसला होता. तानाजी परत सांगितलं, यशवंती तुला कळतं का, आजपर्यंत जेव्हा जेव्हा तुला फेकलं तेव्हा अद्याप कधी परत आली नाहीस, तू आज परत येतेस. तुला जर वरती थांबायचं नसेल तर मला स्वतः वरती जावं लागेल. शेवटचं सांगतो, पण ती मुकी होती, तिला भाषा आपल्या मालकाची भाषा कळत होते, पण त्याला हे सांगायचं होतं, तुम्ही वरती जाताय माझ्यावरती चढून, पण तुमचा मृत्यू मला वरती दिसलाय. तिला मृत्यू दिसला होता तानाजीचा. ती पकडण्याकरता तयार नव्हती, दोनदा फेकली, तीनदा फेकली, पण ती पकडतच नव्हती. कारण तिला भीती वाटू लागली, स्वराज्याचं देणं माझ्या हातातून जाईल, या संपूर्ण स्वराज्याला उभा करणारा, स्ताद उभा करणारा, स्वराज्य उभा करणारा एक चांगला सिंह माझ्या हातून जाईल, याची तिला भीती होती. प्राण्यांना कळते ना स्वतःची भावना. माझा विषय पुढे लांबत जाईल. मला फक्त प्राण्यांची भाषा कळावी. त्या बिल्लाची इच्छा पूर्ण झाली आणि सर्वांना कल्पना आहे तिचं घडलं काय, एकच काम घडलं, समोर आलेल्या हरणी सर्व पाहिल्या आणि त्या हरणीचा पाहून ते झालेला संवाद नामदेवांनी फार गोड वर्णन केले. नामदेवराय म्हणतात, ते आलेली हरणी जाळ्यामध्ये सापडली. पहिला तो हरिण सापडला, त्या हरण्या पाहून तिची हरणी आली आणि तिने सांगितलं तो येईपर्यंत मी थांबते. दुसरी हरणी आली, तिने सांगितलं मी थांबते, जेणे कोणी तुम्हाला पकडलं असेल त्यांना आम्ही सांगतो तू पहिलं आम्हाला खा पण आमच्या पतीला सोडव. तिने सांगितलं आपले दोन बछडं घरी आहेत, तू गरोदर आहे, हिच्या पोटात दोन बाळ आहेत. ते दोन पिल्ले जवळ आले आणि ते सगळे मिळून त्या पारधीला प्रार्थना करू लागले, भिल्लाला, चंड भिल्लाला, हे महाराज आमच्या वडिलाला सोडा, बरं तर आमचं कवळं कवळं मांस खा. एकमेकाची प्रीती एकमेकाची, म्हणून तर एक मराठीतले काव्य, घर असावं घरासारखं नको तू नुसत्या भिंती, घर असावं घरासारखे नको तू नुसत्या भिंती, तेथे पाहिजे प्रेम जिवळा नको तू नुसती नाती. घरामध्ये प्रेम नातं जोपायचं असेल तर श्रद्धा भावना एकमेकाच्या आट्या जावं लागतं ना. हल्ली तर फार अवघड झालंय, भाऊ भावाकडे पाहत नाही, मुलगा वडिलाकडे पाहत नाही, वडील मुलाकडे पाहत नाहीत, एकमेकाच्या घरात एकमेकाला भेटायला तयार नाहीत. ठीक नाही? घर ज्यांच्याकरता बांधलं ते घरात एका टायमाला सापडत नाहीत. बापाने संपूर्ण गाव लुटलं, बंगला बांधला, पोरगं बापाच्या समोर घरात बसायला तयार नाही. ते उलट आईला फोन करून सांगतं, आई पप्पा गेले का? गेले. बरं, नाही गेले? गेल्यावर मिस कॉल दे. ज्या बापाने ज्याच्याकरता घर बांधलं, गाव लुटलं, नाही कळलं, त्याचं पोरगं त्याला भेटायला तयार नाही. त्याच घरात जिवंत पोरगं जर घरात पोरगाने भेटत नसेल, वाक्य लक्षात ठेवा, जिवंतपणे, तर मृत्यूनंतर काय? मृत्यूनंतर काय? उलट सायंकाळचं जेवण होईल तोपर्यंत सामुदायिक जीवन असावं. ज्या दिवशी सुट्टी आहे कधीतरी 8 दिवस 10 दिवस आता ज्याला रात्रंदिवस फिरायचं त्याचा विषय प्रश्न आहे. आता आम्ही सामुदायिक जीवन करणं म्हणजे परत आहे ते बंद करणं नाही कळलं. जर आम्ही संध्याकाळी घरी जेवत बसलो तर खेळ पांग ना का? फक्त मी भावनेत याकरता बोललो, जेव्हा आपण हजर आहे तेव्हा एकच बोलावर, थांब बाळा मी आलोच 10 मिनिटं, अरे 10 मिनिटं थांब, सोबतच जेवू, हे की नाही? तुला काय आवडतं आनंदाने खाऊ, वेळ दिला पाहिजे ना. फॅमिली शब्दाचा काय होतो, आमच्या एका मित्राला विचारतो, मला बऱ्याचशा हॉटेलला कळलं नाही फॅमिलीचं स्पेशल फॅमिली करताय, स्पेशल फॅमिली करताय. त्या फॅमिली शब्दामध्ये 5 अक्षर आहेत, FAMILY, बरोबर आहे का? एफ शब्दाचा अर्थ होतो फादर, ए शब्दाचा होतो अँड, एम शब्दाचा अर्थ होतो मदर, आणि पुढे शब्द आहे ILY, म्हणजे I love you. Father and mother, I love you म्हणजे फॅमिली. आईवडिलावरती प्रेम करणे या शब्दाचा अर्थ होतो फॅमिली. फक्त बायको बायकोवरती टाकणे जीवावर जाणे नाही फॅमिली होत. कीर्तन तुम्ही एवढं तरी आपल्याला घरी जावं लागेल, आईवडिलाची निष्ठा करावं लागेल की नाही? ते जरी असेल त्यांच्या अंगावरती चांगले कपडे नसतील, पण त्यांना आपल्या चांगले कपडे राहावेत म्हणून त्यांना स्वतः चांगले कपडे घातले नाहीत. त्यांना स्वतः फाटलेले कपडे याकरता घातले, तुम्ही चांगले घालावेत. त्यांना जर चांगले घातले असते तर फाटले आपल्या वाट्याला आले असते. माझा विषय पुढे लांबेल. त्या बालाने एकच सांगितलं, माझ्या वडिलांना सोडून द्या. त्या 5 जणांची भावना पाहून वरून देवदूत आले, त्यात 5 जणांचा उद्धार झाला. यालाही प्रचंड मोठा द्विघ्न झाला, याचाही उद्धार केला गेला. याचा अर्थ मला इथपर्यंत फक्त शिवरात्रीची कथा सांगायची होती. भगवान शंकर कोणत्याही भावनेनं, कोणत्याही अंतःकरणाने, म्हणून देवाचं वैशिष्ट्य कोणतं असेल तर ज्याला कोणतीही भावना मान्य असते. मुखावदते विष्णाये बुधावदते विष्णवे नम इत्यवार्थं द्वयोरपि समम फलम. अर्थात तो कोणत्याही भावनेनं भाजला, माऊलींच्या ववीनंतर सांगतो, अगोदर प्रमाण घेतो, माऊलींच्या वव्या सांगतो नंतर. तो कोणत्याही भावनेनं भाजला पण तरी तो भक्ताचं कल्याण करतो. म्हणून देवाला दिलेले सर्वात पहिले विशेषण अभंगाचं पहिले चरण.
भोळे भाविक जो नाथ चांगले, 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 भोळे भाविक हे भोळे भाविक जो नाथ चांगले, चांगले, भोळे भाविक जो नाथ चांगले, भोळे भाविक जो नाथ चांगले, भोळे भाविक जो नाथ चांगले. होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे, भक्ती भावे, म्हणवोनी नाही आम्हाला, म्हणवोनी नाही आम्हाला. होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे, म्हणवोनी नाही आम्हाला, म्हणवोनी नाही आम्हाला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.